नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण बाजारभावाविषयी चर्चा करणार आहोत. काल आम्ही एक जिओग्रीनचा व्हिडिओ बनवला होता, तर भरपूरशा शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या होत्या की बाजारभावाविषयी एक अंदाज द्या, बाजारभाव कसे राहतील आणि परिस्थिती काय आहे. तर तर शेतकरी मित्रांनो, आमचं हे जे गाव आहे आज आपण वडोदवाडी, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथून हा व्हिडिओ बनवतोय. आणि आजचे बाजारभाव सात हजार सात हजार पन्नासपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव आहे. अडुसष्ट रुपयापासून ते सात हजार पन्नासपर्यंत बाजारभाव आहे. आणि बाजाराची कंडिशन तुम्हाला जर कधी सांगायची झाली तर भरपूरशा भागामध्ये आता पाणी कमी पडलेलं आहे. हा जो प्लॉट माझ्यासोबत आपण माझ्यासोबत बघू शकताय, साधारणतः एक दीड एकरचं क्षेत्र आहे आणि यांना आता पाणी खूप कमी पडलेलं आहे. मध्यंतरी आम्ही व्हिडिओ बनवला होता जानेवारी फेब्रुवारीमध्ये काय बाजारभाव राहतील, त्याप्रमाणेच आता सध्या बाजार खेळत आहे. पण आजचा एक अंदाज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि तो अंदाज कसा असेल हा एक अंदाज आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही आम्हाला डिमांड करता, आम्ही अंदाज काढण्यासाठी चार पाच व्यापाऱ्यांना फोन लावतो, जे स्टॉकर आहेत त्यांना फोन लावतो, मार्केटचा एक अंदाज असतो आणि भरपूरशा शेतकऱ्यासोबत चर्चा होती. आमच्या ज्या यूट्यूब चॅनलचे जे सबस्क्रायबर आहे पूर्ण महाराष्ट्रातून आहे आणि ज्यावेळेस आम्ही विचारतो भाव तर ते भरपूरसे शेतकरी भरपूरशा भागातून कमेंट करतात. तर आज पण तुम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कमेंट करायची आहे आणि तुमच्या इथला जो भाव आहे तो सांगायचा आहे. तर पुन्हा आपण एकदा मूळ मुद्द्याकडे येणार आहोत की बाजारभाव कसे राहणार आहेत. तर आम्ही आज दोन तीन शेतक व्यापाऱ्यांना फोन लावले होते, तर त्यांचं म्हणणं आहे की बाजार आता शंभर टक्के उठतीलच. कारण की काय झालेलं आहे, मागच्या वर्षीची परिस्थिती लक्षात घेता जानेवारी फेब्रुवारीमध्ये बाजारभाव चार हजारापासून पाच हजारापर्यंतच्या दरम्यान खेळत होते. आजची परिस्थिती सात हजार आहे. मार्केटला एवढं मालाचा दबाव असून सुद्धाही भाव एक रुपयानेही कमी जादा होत नाही, त्याच्यावरून परिस्थिती लक्षात येते. डिसेंबरमध्ये जी माल काढण्याची जी गती होती ती खूप कमी होते, जानेवारीमध्ये खूप माल काढण्याची गती वाढली. याच्या मागचं प्रमुख कारण असं आहे की शेतकऱ्यांना एक समज होऊन गेला होता की सात हजार रुपये बी भरपूर भाव आहे, शंभर क्विंटल ही एकरी माल निघाला तर सात लाख रुपये भेटतात, एक सव्वा लाख रुपये उत्पन्न होतात, आता सहा एक लाख रुपये राहतात. तर अशा हिशोबाने भरपूर शेतकऱ्यांनी माल दिला. तर माल देण्यामागं एक दोन प्रमुख कारणं होते. भरपूरशा शेतकऱ्यांची दोन तीन एकर लागवड होती, त्या त्याच्यातले काही शेतकऱ्यांनी दिलं, काही शेतकऱ्यांनी दिली नाही. पण मी माझ्या स्वतःवरून सांगतो, मी एकरभर कमी केलं आणि त्याच्यामध्ये सीडचा कांदा लावला. तर असेच भरपूरसे शेतकरी काही माझ्यासारखे होते, तुम्ही म्हणू शकता हळव्या काळजाचे, असं वाटतं की भाव पडेल का काय. पण आता परिस्थिती थोडी पॉझिटिव्ह समथिंग येत आहे, पॉझिटिव्ह एक वेव अद्रकीच्या याच्यामध्ये येणार आहे आणि अद्रकीचे नक्कीच बाजारभाव फेब्रुवारीच्या वीस तारखेपर्यंत किंवा मार्चच्या सुरुवातीपर्यंत आठ साडेआठ नऊ हजारापर्यंत जाऊ शकतात, हा एक अंदाज आहे. कारण की या जानेवारीच्या पंधरा तारखेपासून ते आज जानेवारीची एकतीस तारीख आहे दोन हजार चोवीस, तर या दरम्यान अद्रकीचे प्रचंड अशी काढणी स-, सर्वत्र चालू आहे, कारण की भरपूरशा शेतकऱ्यांना पाणी कमी पडलं होतं आणि भरपूरशा व्यापाऱ्यांना आता त्यांच्यावरती, अ, कमीत कमी एका एका व्यापाऱ्याकडं कमीत कमी म्हणायला गेलं वीस, पंचवीस, तीस, पन्नास, शंभर जशी व्यापारी मोठा त्या पटीत त्यांचे सौदे पेंडिंगमध्ये आहे. व्यापाऱ्यांनी सौदा केल्यानंतर काही काही प्लॉटवर लेबर जाण्यास एक पाच दिवस, कुणाला सहा दिवस, आठ दिवस लागत आहे. भरपूरशा व्यापाऱ्यांकडं अशा भरपूरशा टोळ्या असतात की ते एका दिवसामध्ये सव्वाशे ते दीडशे क्विंटलपर्यंत माल एक एक टोळी तयार करत असते. तर याच्यावरून तुम्ही समज-, समजू शकता की मार्केटमध्ये एवढा दबाव असतानाही मालाचा भाव टिकून आहे. तर, अ, शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडं काय भाव चालू आहे एक अपडेट देण्यासाठी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये क-, सांगत राहा, जेणेकरून आमच्या लक्षात येत राहील की मार्केटमध्ये सध्या कोणत्या भागामध्ये काय भाव चालू आहे. आणि आमच्या भागात जे संभाजीनगर फुलंब्री तालुका असेल किंवा संभाजीनगरचा बी जे कनेक्टेड भाग आहे तिथं सात हजार पन्नासपर्यंत सुपर मालाचे भाव चालू आहे. सांगली साताऱ्याचे लोक हे, अ, तिकडचे लोकांनी आम्हाला सांगितलं होतं, कोणी अडुसष्ट एकोणसत्तर सांगितलं होतं, पण तुम्ही आता नक्की कमेंट करून आम्हाला सांगायचं आहे की भाव काय राहणार आहे. तर बेण्यावरती बेण्याची सत्य परिस्थिती सांगायचं झालं तर आमचा, अ, प-, संभाजीनगर जो पट्टा आहे इथनं सांगली सातारा तर असेलच, पण यावर्षी आम्हाला आतापर्यंत कमीत कमी पंधरा ते वीस फोन तेलंगणामधून येऊन गेलेला आहे की त्यांना बेण्याचं डिमांड आमच्याकडनं लागतंय बेणं. आमच्या, आम्ही भरपूरशा अशा वीस तरी शेतकरी असेल आम्हाला तेलंगणातले, काही व्यापारी असतील त्यांनी फोन केला होता की आम्हाला अद्रकीचं बेणं लागणार आहे, तुम्ही काय भाव राहणार आहे आणि चांगले प्लॉट आम्हाला दाखवा. तर आम्ही त्यांच्यासोबत निगोशिएट केलं होतं. तर त्यांना, त्यांनी सांगितलं होतं की बाजार भाव करातील, तर आम्ही त्यांना एक नऊ हजाराचा अंदाज दिला होता, काल परवा चर्चा झाली. तर प्रमुख कारण सांगायचं असं झालंय की बेण्यावरती बी यावर्षी भरपूरसा माल जाऊ शकतो, पण ते आणखी अंदाज आहे, कारण की जर कधी आठ नऊ दहा हजाराचे भाव झाले तर सर्वसामान्य शेतकऱ्याला न परवडणारी ही गोष्ट आहे. कारण की तुम्ही लक्षात घ्या, कपाशीचा जो उतार आहे पाच सहा सात क्विंटलच्या वरती कुणाला आला नाही आणि त्याचा जो बाजारभाव होता एकोणसत्तर अडुसष्ट पर्यंत खेळता होता, त्याच्यातही पाणी पडल्यानंतर जे कपास खराब झाली होती त्याच्यातून त्यांच्याकडे जो पैसा जमा झालेला आहे आणि दहा क्विंटल बेणंही घ्यायचं झालं तर एक नव्वद हजार रुपये त्यांना लागणार आहे. साधारणतः दोन अडीच एकर कपाशीचं, अ, माल विकून त्याला तेवढं बेणं घ्यायचं आहे. आणि पुढच्या वर्षी जर कधी त्यांच्या लक्षात येतं भरपूरशा शेतकऱ्यांना की लागवड वाढली तर मग काय करायचं, पुढच्या वर्षी कमी विकला तर काय करायचा, आपण एवढं महाग बियाणं घेतलं, तर यामध्ये कारण असं होणार आहे ज्या शेतकऱ्यांकडे अद्रक आहे तेच शेतकरी शक्यतो अद्रक वाढवतील, जे नवीन घेणारे जे असतील त्याचा एक भाग कमी असेल, कारण की जी खरेदी, अ, राहणार आहे जे शेतकरी एवढे पैसे जर कोणी खरेदी करत नाही, जे ज्यांच्या शेतकऱ्यांकडे मुबलक पैसा आहे असे शेतकरी बियाणं खरेदी करू शकता. तर आम्हाला तुम्हाला सांगायचं हेच आहे की जर कधी तुम्ही एकर सव्वा एकर यावर्षी लागवड केली असेल आणि तुमच्याकडे क्षेत्र फ्रेश असेल तर तुम्ही नक्की एकर सव्वा एकर तुमच्या परिस्थिती आणि तुमच्या सगळ्यांची चर्चा करून क्षेत्र वाढू शकतात. साधारणतः एक दोन वर्ष तरी अद्रकीचे बाजारभाव एवढे तरी कमी होणार नाही जेवढे दीड हजार दोन हजार भाव होते त्या पटीत भाव कमी होणार नाही. आणि पाण्याची परिस्थितीही कमी जादा आहे. पुढच्या वर्षी जरी पाणी जास्त सांगितलं तर त्याच्यामध्ये दोन फायदे आणि तोटे असतात. जर कधी जास्तीचा पाणी झाला आणि भरपूरशा गावामध्ये अद्रकीचं क्षेत्र वाढलं तर तिथून तुम्ही लक्षात घ्यायचं आहे की भरपूरशा गावाचं पाणी एका साईडलाच वाहत येतं. म्हणजे एखाद्या वावराचं जर कधी इन्फेक्शन असेल त्या वावरातलं पाणी जर कधी दुसऱ्या क्षेत्रावरती गेलं तर तिथंही इन्फेक्शन वाढतं. तर अशा काळात लागण होण्याचे प्रमाण जास्त असतं. यावर्षी पावसाचं प्रमाण कमी होतं, कुठेही जास्त वाहतुकीचं पाणी पडला नाही. वाहनीचं पाणी जर कधी पडला असता तर त्याच्यातून इन्फेक्शन वाढून भरपूरसे प्लॉटही खराब झाले असते. तो प्रमुख कारण इथं आहे. आणि शेतकऱ्याचं आता काय झालेलं आहे की जे शेतकरी अद्रक लागवड करतात तर यांना आयडिया असते ते बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असतील आणि ड्रीपमधनं जैविक बुरशीनाशक असेल यांचं त्यांनी शेड्यूल ठरवलं आहे. अशा वेळेसही भाव जे लागणचं प्रमाण आहे, सडीचं जो प्रमाण आहे ते कमी झालेलं आहे. पण जर कधी अतिरिक्त पाणी झाला आणि पाऊस पडला तर त्याच्या त्या परिस्थितीमध्ये कोणीही त्याला कव्हर करू शकत नाही. हे असे प्रमुख कारण आहे. आणि तुम्हाला आम्ही पुन्हा एकदा सांगतो, तुमच्याकडे जे बाजारभाव चालू आहे तर तुम्ही आम्हाला एकदा नक्की कमेंट बॉक्समध्ये बाजारभाव सांगावे. जे अनुभवी शेतकरी ते अंदाजे सांगू शकतात काय राहणार आहे. हा फक्त अंदाज आहे, आम्ही शेतकऱ्यांना कुठेही भ्रमित करत नाही, कुठेही आशेवरती ठेवत नाही, फक्त एक चर्चा करून आम्ही एक तुम्हाला अंदाज देतो आहे. आणि प्रमुख शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आता भरपूरसे शेतकरी आता बेसल डोसकडे वळालेले. बेसल डोस म्हणजे कुठले मळी, शेणखत, कोंबडी खत. तर आम्ही काल एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये सांगितलं होतं की टाटा रॅलीचं जिओ ग्रीन तुम्ही वापरू शकता. तर तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही यावर्षी कोंबडी खत वापरणार आहे, शेणखत वापरणार आहे की टाटा रॅलीचं जिओ ग्रीन वापरणार आहे. तर तुम्ही नक्की ते एक सांगा, त्याचे फायदे आम्ही सांगितलेले. पुन्हा एकदा सी एन रेशो काय असतो, पी एच काय असतो याच्यावरती डिटेल व्हिडिओ बनवणार आहोत. आणि यानंतर आमचे बियाणं स्टोरेज कसं करावं, बियाणं कधी काढावं आणि आम्ही स्वतः माझ्या घरी दीड एकर एक एप्रिल लावणार आहे, त्याचाही काय प्र प्रयोग आम्ही प्रायोगिक तत्वावर आमच्या इथं करून पाहणार आहोत. त्याच्यातले फायदे तोटे याही गोष्टीवरती चर्चा करणार आहोत. बियाणं किती दिवसाचं परिपक्व असलं पाहिजे या गोष्टीवरही एक व्हिडिओ आम्ही बनवणार आहोत. तर जर कधी तुम्हाला कुठल्या विषयावरती व्हिडिओ बनवायचा जर का तुम्ही कमेंट केली तर आम्ही नक्की त्या विषयावरती व्हिडिओ बनवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असतो. काल आम्ही एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्येच भरपूरशा शेतकऱ्यांचे होते कमेंट होत्या की बाजारभावाविषयी व्हिडिओ बनवा, तर त्यामुळे आम्ही आज बाजारभावाविषयी व्हिडिओ बनवला. यामध्ये एक अंदाज आम्ही दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही अंदाज वाटत असेल तर तुम्ही नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळू शकता, जेणेकरून आम्ही येणारा जो व्हिडिओ आहे त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओ आवडला असेल तरच आमच्या चॅनलला लाईक करा आणि आमचा जो व्हिडिओ आहे तुमच्या गावाच्या ग्रुपमध्ये असेल, जे आले उत्पादक शेतकरी असेल त्यांना नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आम्हाला प्रामाणिक शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आमचा हा असेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.